Good morning, welcome back to my channel. कसे आहात सर्व? मजेत ना? आपली सर्वांचीच सुरुवात म्हणजे ज्यांची मुलं स्कूलला आहेत ना त्यांची सुरुवात आपल्या किचनमधून होते. तसंच माझंही रोज असंच काहीसं होतं आणि शक्यतो ब्लॉगची सुरुवात मला इथूनच करावी लागते. सकाळी सकाळी उठल्यावर थोडंसं माझं एडिटिंगचं काम झालं आणि त्यानंतर मी स्वयंपाक म्हणजेच मुलांचे टिफिन वगैरे तयार करायला घेतले. आज मला बनवायचं होतं टिफिनमध्ये पनीर पराठा आणि ईशानला तिळगुळ पोळी पण पाहिजे होती म्हणून ती पण एक बनवायची होती. तर आम आम्ही दोघे उठलेलो आणि येथे ते त्यांचा आवरत होते ऑफिसला जाण्यासाठी. मी माझं पराठा वगैरे बनवत होती मुलांच्या टिफिनसाठी. तर काय झालं ना, आता घरात एक लग्न आहे तर त्याचंच डिस्कशन आमचं चालू होतं की कसं जायचं, काय सुट्ट्या वगैरे भेटतील की नाही भेटतील, असंच काहीसं असं सुरू होतं. आणि माझं हे बाकी स्वयंपाकाचं सुद्धा चालू होतं. रियान आणि ईशानला पण मध्ये मध्ये आवाज देणं सुरू करतेच मी, कारण की कसं होतं ना, मग ते लवकर उठत नाही आणि आधीपासूनच आपण थोडंसं आवाज देत राहिलं ना मग थोडं थोडं ते फ्लोमध्ये येतात की हां चला उठायचं आहे, टाईम होत आला आहे वगैरे. तर ईशानला आवाज देता देताच रिऊ उठला पण आणि आला पण मम्माजवळ. तर म्हणत होता मम्मा नाही मला स्कूलला जायचं वगैरे, हे रोजचं काय त्याचं रडगाणं असतं ना, तर ते सुरूच होतं. तर म्हटलं हो ठीक आहे नको जाऊ, फक्त आपण आवरू वगैरे. त्याला असंच काहीसं सांगावं लागतं आणि त्याला त्याची मनमानी करून कसं तरी त्याला रेडी करावं लागतं. असंच मी मी त्याला सांगत होती की रिऊ हां आपण नाही जाऊया, फक्त आवरू वगैरे आणि मग दादाला स्कूलला सोडून येऊ, हेच त्याला सांगावं लागतं. आणि तरीही तो आता ह्या गोष्टी त्याला समजायला लागल्यात की हां मम्मा मला खोटं सांगून घेऊन जाते स्कूलला वगैरे. तर काही नाही, माझा पराठा वगैरे शेकून झाला आणि नंतर ना मी मुलांचा आवरायला वेळेवर मला रियाने मखना सांगितले, त्याला ते खायचे होते आणि टिफिनमध्ये पण न्यायचे होते, म्हणून म्हटलं थोडंसं फ्राय वगैरे करून द्यावं. तसं विदाऊट फ्राय दाताला चिपकतात आणि व्यवस्थित खाल्ले जात नाही, म्हणून थोडे क्रिस्पी होण्यासाठी हे मी छान असे फ्राय करून घेतले. नंतर ना ईशो रिऊची आंघोळ झाली आणि ईशानचीही झाली, तर त्यांना रेडी करायचं होतं. तर रिऊचं आणि ईशानचं असं काहीसं असतं. रियांचं तर खूप की तो काही एकदा स्कूल म्हणजे बसला की एक एका याच्यात झटक्यात होतच नाही. खरं तर हे दाखवण्यासारखं याच्यात विशेष खरं काही नाही आहे, पण माझ्या आठवणींसाठी मला हे रेकॉर्ड करून ठेवायचे की हां मुलं असे असे रेडी होत होते आणि असे असे नखरे करत होते. कारण की जेव्हाही मोठे होणार आहेत ना तेव्हा ते काय आपल्या हाताने आपल्या आपल्याच हाताने रेडी होणार आहेत. तर ह्या माझ्या मेमरीसाठी मी हे खरं तर रेकॉर्ड करते आणि मला ही खूप म्हणजे जसं की रियान स्कूलला जायला लागला म्हणजे दोघंही, आणि जी माझी गडबड असते ना सकाळची ती मला रेकॉर्ड करायची होती ना. आता मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केले तर मी नक्कीच तुम्हालासुद्धा शेअर करू शकते की हां असं काहीसं ज्यांची मुलं स्कूलला जातात ना त्यांची गडबडसुद्धा अशीच काहीशी असते. तर रियान थोडासा नॉटी येतो, एका जागेवर बसतही नाही आणि त्याला फटाफट आवरून पण घ्यायचं नसतं.
त्याचं आपण एक करतोय तर त्याचं वेगळंच काहीतरी सुरू असतं आणि त्याची बडबड मध्ये मध्ये हे सर्व काही. तर बघितले तुमचे तुम्ही त्याचे नखरे, असाच काहीसा नॉटीपणा त्याचा चालू आहे. आणि तो जेव्हा खूप रियान खूप लहान म्हणजे अगदी दोन अडीच महिन्याचा होता तेव्हापासून ईशानचं स्कूल स्टार्ट झालं, म्हणजे एल के जी वगैरे. तर त्यावेळेसपासून म्हणजे मी रिऊला पण पाहत होती आणि ईशानचं सुद्धा सकाळचं आवरायचं आणि रियान सकाळी उठायचा तेव्हा. तर एकदम म्हणजे जेव्हा तीन एक महिन्याचा होता तेव्हा ओके ठीक आहे, उठायचा आणि जागेवरतीच तो रडत वगैरे राहायचा, तेव्हा काय त्याला पलटी वगैरे पण मारायला येत नव्हती. आणि जसा जसा तो मोठा होत गेला आणि मी सकाळची माझी जी गडबड असते तर ती खूप म्हणजे खूप हेक्टिक होऊन जायचं, कारण की रियान रडायचा किंवा ईशानचं इकडं काहीतरी सुरू करू लाग करून द्यावं लागायचं मला, त्याचं हे आवरून द्यावं लागायचं. आणि जसाही रिऊ रांगायला लागला आणि आम्ही ह्या घरात शिफ्ट झाल्यानंतरनं रिऊ रांगायला लागला तर तो आहे ना असा एकदम रांगत रांगत आहे ना बाथरूमकडे यायचा. जेव्हा मी ईशानला वगैरे आंघोळ वगैरे घालायची तर तो एकदम पार पाण्यापर्यंत यायचा. म्हणजे असं ना इतकं ते दिवस मला आठवतात ना, खूप भारी होते, खूप मस्त. म्हणजे असं खूप हेक्टिक वाटायचं, यार याला पाहू का याला पाहू कुणाला पाहू. रियान पण छोटा असल्यामुळे तो पण रडायचा, ईशानचं पण स्कूल असायचं सकाळी सकाळी, त्याचं पण आवरून द्यायचं असतं मला. तर खरंच ते दिवस आठवले ना, म्हणजे मला तेव्हा ॲक्च्युली तेव्हा ते ती मोमेंट कॅप्चर करायची होती की मी ईशानचा आवरती आहे, हा रांगत रांगत एकदम बाथरूमपर्यंत येतो आहे आणि सारखा मागे मागे मी जिथं जाईल तिकडे तो मागे मागे यायचा. म्हणजे ते खरंच खूप भारी होतं. म्हणजे आत्ताही आठवलं ना तर छान वाटतं. आणि ह्या सगळ्या मोमेंट आत्ता कॅप्चर करून ठेवल्या ना त्यानंतर पाहायला म्हणजे खूप आवडतील की मुलं आता छोटे होते तर असं काहीसं रेडी होत होते, आता मोठं झाल्यावर अजून थोडे एक दोन दिवसात तर रियानसुद्धा त्याचं त्याचं आवरायला लागेल. ईशान पण आता थोडेफार त्याचे कामं करायला लागलेला आहे आणि त्याला म्हणजे सांगून सांगून तसंही त्याला इतकं काय आवडत नाही आहे, पण आता तो सांगून सांगून जरा सुधारला आहे की लागलाय करायला स्वतःची स्वतः कामं. तर असं काहीसं हे सकाळचं मुलांचं आवरणं वगैरे असतं, अशी काही त्यांची मस्ती सुरू असते. आणि त्यांच्या मस्तीबरोबरच ही माझी त्यांची धावपळ असते त्यांच्यासोबत की हां आवर आवरूया जाऊया. तर आता पुढे तर आजचे तर नखरे रियांचे वेगळेच आहे, ते तुम्हाला दिसतीलच व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे मी तर ईशानचं रिऊचं रेडी करते आणि ईशानचे पाय इकडे कॅमेऱ्यासमोर काय नखरे चालले, तर त्यालाही घेतलं, म्हटलं चल फटाफट तुलाही आज रेडी करते. तर त्याला रेडी करत असताना इकडं रियान खेळत होता आणि खरं तर ते एक आजोबा आहेत समोरच राहतात, तर त्यांना ते जेव्हा पूजा वगैरे करतात ना तर तेव्हा रियान रोजच जातो ते आरती वगैरे घेण्यासाठी. जसा आवाज आला ना तसा तो पळत जातो. तर एकदम छोटा होता, जसं की रांगायला लागलेला ना तेव्हापासूनच त्याची ती सवय आहे की जेव्हा तो अवेलेबल असतो, म्हणजे आता <clears throat> सकाळी स्कूल असतं तर तो अवेलेबल असतोच, तर तो जातो आणि ते आजोबा पण त्याला आरती वगैरे देत असतात. हे त्यांचं ठरलेलंच रोजचं सकाळचं. संडे वगैरे असला किंवा कधी ईशान रियू लेट उठला तर नाही. इथे ना रियाने त्याची त्या बॅग ओपन केली होती आणि त्याने मला दाखवलं की मम्मा माझी पूर्ण पूर्ण डायरी ओली झाली आहे म्हणून. तर मला पण समजेना ही डायरी ओली कशी झाली, कारण की मी तर व्यवस्थित पॅक केलेलं त्याची बॉटल वगैरे, पण तरीसुद्धा ओली झाली. तर म्हटलं ठीक आहे चालतंय, आपण आहे ना चेंज करू बॅग. मी आधी दादाचं आवरून घेते आणि मग नंतर ना बॅग चेंज करू असं आमचं ठरलं. तर रेडी पण झालेलं आणि नंतर ना पहा तुम्ही त्याचे नखरे. आता इथे ईशानचं टाय लावणं म्हणजे ॲक्च्युली ते मागचं तुटलं आहे, त्याने लवकरच हा टाय तोडून पण टाकला. आणि <clears throat> ईशानचे हे लास्ट इयरचे ड्रेस आहेत, तर त्याला पॅन्ट बऱ्यापैकी शॉर्ट व्हायला लागली. तर हाईट मुलांची वाढते तर बऱ्यापैकी असं काहीसं शॉर्ट होऊन जातं हे सगळे कपडे वगैरे. तर आता नेक्स्ट इयरला त्याला नवीन घ्यावी लागेल, म्हणजे शिवून घ्यावी लागेल कपडे. ईशान काय आणि रियान काय दोघांचंही सेमच असतं. आपण त्यांचं आवरत असतो आणि त्यांचं वेगळंच काहीतरी सुरू होत असतं. तर म्हटलं आज रियानचंही रियांचं तर आवरलंच होतं, पण ईशानचंही आवरताना दाखवावं म्हणून मी त्यालाही दाखवत होते. तर त्याच्यामध्येच डान्स सुरू होत होता, मध्येच त्याला पाणी प्यायचं होतं. सकाळी सकाळी त्याचं त्याचंसुद्धा काही कमी नसतं, त्याचंही वेगळं काहीतरी चाललेलं असतं. आपल्याला सकाळची तर आवरायची गडबड झालेली असते. जे काही टायमिंग आहे त्याच्या आपण दहा मिनटं तरी आधीच रेडी व्हायला पाहिजे, कारण की कधी कधी काय होतं ना, मग लेट पण होऊन जातो. मग ते जे टार्गेट ठरलेलं आहे त्यापेक्षा आपलं आधीच रेडी असलेलं बरं. म्हणजे इमर्जन्सी काही लेट वगैरे झालं तरी ते दहा मिनटात आपण ती गोष्टी कवर करू शकतो, असं माझं प्लॅनिंग होतं. म्हणजे असतंच नेहमीच रोज सकाळी. तर असं काहीसं झाला, ईशान तर रेडी झाला. आता रियूची बॅगचं मला पाहायचं होतं, बॅग ओली झाली आहे. मग आता रियांचा मी ना डेप्युटी क्लास लीडरचा बॅच लावला होता. म्हटलं रियू तुझा पण लावून घेते आता, आजचा हा लास्ट डे, कारण की लास्ट वीकमध्ये मिळालं होतं आणि week star of the week म्हणजे लास्ट वीक झाला होता त्याचा कम्प्लिटली. तर तो काय नको म्हणे मम्मा मला नाही लावायचं, तो पिन वगैरे टोचेल असं काही मला म्हणत होता. ठीक आहे म्हटलं जाऊ दे, तसंही तुझा एक वन वीक झालेलाच आहे. मग त्याला तो काय बॅच मी लावलाच नाही. आता रियानला मी ही बॅग आणली, छान अशी पॅक वगैरे घेतली, त्याच्यात सगळं व्यवस्थित त्याचं सामान वगैरे भरलं आणि निघायचं तर नाही मम्मा मला ही बॅगच नाही पाहिजे असं त्याचा हट्ट सुरू झाला. म्हटलं अरे बॅग पूर्ण ओली झाली ती स्कूलवाली, तर ही तू घेऊ शकतो ना, काय प्रॉब्लेम आहे. पण तो काही ऐकायला तयार नव्हता आणि मला माहीत नव्हतं इकडं रियांचे काय ईशानचे काय नखरे चालले, कारण की आधी पण तो कॅमेऱ्यावरती जेव्हा मी रियानला रेडी करत होते ना तेव्हा पण तो कॅमेऱ्यावरती हात वगैरे ठेवत होता आणि आता पण याचं वेगळंच काहीतरी चाललंय. तर मी त्याला सांगत होते अरे ईशू असं नको करू म्हणून. नवीन नवीन या सगळ्या गोष्टी सुरू आहेत ना त्यांना, पण ते म्हणजे घेतात माझी मजाच घेतात, असं काहीतरी त्यांचं चालू आहे की हां. मी त्याला म्हणत होते ईशान माझा फोटो काढा असा कर तसा कर बघू, म्हणून तो मी इथं क्लिक करतोय थोड्याशा. हे काही जसं आवरून झालं आणि आता निघणार. तर पुढे रियांचे नखरे तुम्ही पाहू शकता काय काय करतोय. आज रियान आणि ईशानला रेडी होताना दाखवायचं म्हणून मी सर्व त्यांचे कपडे वगैरे बेडवर ह्या आणून ठेवलेले आणि मस्त असं रेडी करते आणि टाय वगैरे सगळं काही होतं. टाय नाही, त्याचा I D card सापडत नव्हतं खरं तर. आणि I D card मी जेव्हा त्याला रेडी वगैरे केलं तेव्हा ते आतमध्ये राहिलं. नंतर ना जेव्हा स्वेटर घातलं तर ते आतमध्ये गेलं. तर I D card नाही, I D card नाही म्हणून आम्ही घरभर शोधत बसलो. आणि नंतर ना शेवटी त्याचं सहजच लक्ष गेलं की मम्मा I D card आतमध्येच आहे म्हणून. बापरे, इतकं हसलो ना आम्ही, खूप हसलो. आणि ईशानीही खोटी खोटी हसायची नाटकं करतोय. <laughs> रियांचं पण वेगळंच काहीतरी चाललेलं असतं. म्हणजे इतकं मस्ती करतात ना, आता स्कूलला जायचं आहे तरी पण त्यांचं काय असं शांत असं नसतं. रियानही तसा आणि रिहू पण, ईशू पण तसाच. त्याला म्हटलं हा रिहू आपण खोटं खोटं दाखवूया की हां आपली काय मज्जा झाली. तर ईशानचं हे आता हे थर्ड टाईम तो कॅमेऱ्यावरती असं काहीतरी आणतोय. त्याला म्हटलं चला आपण डोर वगैरे लावूया आणि स्कूलला जाऊया. तर बॅगा वगैरे घ्यायच्या. तर रियानचा हट्ट होता की नाही मम्मा, मला मॅम ओरडेल, मला ती बॅगच पाहिजे नाही. अरे बापरे, तो पाठीमागून घेऊन आला की हीच मला बॅग पाहिजे, ओली तर ओली ठीक आहे. किती त्याला समजवलं पण तो काही रेडी झाला नाही. त्याच्या स्कूलची बॅगच त्याला हवी होती. मग परत आमचा पण प्लॅन चेंज झाला. त्याला सांगितलं मी की अरे मॅम काही नाही बोलणार, बॅग चेंज केली तर असं काही नसतं वगैरे. तर तो नाही नाही एकदम दारातच उभा राहिला आणि मला तिथेच त्याची ती बॅग चेंज करायला लागली. आणि अशा प्रकारे ती ओल्या बॅगेतच मी सर्व काही त्याचं सामान भरलं आणि आम्ही आता निघणार. मुलांना रेडी करायचं आणि त्यांना पाठवायचं इतकंच मला काहीसं दाखवायचं होतं. पण हे तर अचानकच मध्येच आलं काहीतरी. बापरे, म्हणजे किती ती गडबड, किती ते सकाळचं हेक्टिक होऊन जातं. म्हणजे मुलांना घेऊन त्यांचं रेडी करायचं, त्यांच्या मनासारखंच करायचं, खूप काही धावपळ असते खरंच. ज्यांची मुलं स्कूलला जातात ना त्यांनाच तेच समजू शकतात आणि त्यांनाच माहिती की हा काय प्रकार आहे. तर आता मी नंतर ना काही शूट केलं नाही, असंच थोडंसं घरातलं आवरलं, रियांसोबत खेळलं आणि थोडं एडिटिंगचं काम होतं तेही करून टाकलं. आणि आता ही वेळ होती संध्याकाळची. तर कालही मी कारलेच बनवले होते आणि आजही, कारण की रोज एक कारलं फ्राय करत असते, जे की ते आपण नुसतं असंच खाऊ शकतो, म्हणजे तोंडी लावल्यासारखं. तर मला इथं बनवायची होती तुरीची भाजी. ओली तूर जी असते ती आता मार्केटमध्ये यायला लागली आहे आणि मला ही रेसिपी ना माझ्या एका फ्रेंडने सांगितलेली आणि तिने तेव्हा एकदा भाजी दिलेली. तर आता ती नाही बेंगलोरमध्ये, पण त्यावेळेस इतकी आवडलेली ना ती भाजी. तर त्याच्यानंतर मी खूप वेळा जेव्हाही ह्या ओल्या तुरीचा सीझन असतो ना तेव्हा मी ती तुरी घेऊन येते आणि त्याची भाजी बनवत असते. तर तीच भाजीचं काहीसं आमचं माझं प्रिपरेशन सुरू होतं. तुरी वगैरे मी सोलून वगैरे घेतलेल्या, क्लीन करून घेतलेल्या आणि त्या मस्त अशा फ्राय करू द्यायच्या होत्या. आणि साईडला मी जे काही कारल्याचं बनवायचं होतं, म्हणजे तीन कारले आले होते सॅटर्डे मा मार्केटमधून मी घेऊन आलेली, तर ते मी छान असे कट वगैरे करून क्लीन करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिले होते आणि ते मी लास्ट बनवणार होते चपाती वगैरे झाल्यानंतर ना तव्यावरती. कालही बनवले, पण काल इतकी गडबड झालेली नाही का, फ्रेंडच्या घरी गेलो आणि तिथंच गप्पा टप्पा, तिथंच एक तास आमचा गेला. आणि नंतर ना लेट झालं मला हे बनवायला. तर ते इतकं काही छान बनले नव्हते, म्हणजे असे क्रिस्पी असे छान झालेच नव्हते कालचे. आणि तसंही ते जास्त दिवस ठेवले ना तर ते आतून रेडिश रेडिश व्हायला लागतात, म्हणून म्हटलं आज पण एक बनवायचं आणि अजूनही एक बाकी आहे तर तेही बनवून टाकल. असं काहीसं माझं प्लॅनिंग होतं. आणि मी आधी तर पीठ वगैरे मळून घेणार होती. आणि रियान आज घरीच होता, म्हणजे तो घरीच होता म्हणजे जागा होता खरं तर. तो सकाळ दुपारी लवकर झोपला होता. दुपारी आला, थोडंसं खाल्लं आणि माझ्यासोबत पराठाच खाल्लेला आणि नंतर ना खेळला, बराच वेळ खेळला. जे की ते कलर वगैरे मी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर केले का, त्याला कलर खेळायचे होते म्हणून ते कलर वगैरे किती वेळ खेळला. आणि त्याला मी गरम पाणीच करून देते, कारण की थंडी भरपूर आहे, खेळतानाही तो गरम पाण्यातच खेळत असतो. तर तुम्ही पाहू शकता सकाळी पण माझा स्वेटर होता ना, आता हे स्वेटशर्टच मी घातलं, कारण की थंडी आणि खाली पायात चप्पलसुद्धा पाहिजे असते, कारण की भरपूर फरशी थंड वगैरे पडते आजकाल. तर माझं हे असं <clears throat> पीठ वगैरे मळून झालं आणि मला जे काही साईडला ठेवलेलं होतं ते तुरीचे दाणे वगैरे, तर तेही थंड झाले होते. आणि इतक्यात ईशान अबॅकसच्या क्लासवरून आला आणि तो मला सांगत होता की मम्मा मला मॅमने बाउन्सिंग बॉल दिला आहे. म्हटलं अरे जास्त काही मोठ्याने बोलू नको, नाही तर ईशान रिवला जर आवड ऐकलं ना तर तोच घेऊन टाकेल तुझं. आणि कसं मोठे मुलं मग आपण त्यांनाच म्हणतो नाही नाही तू ऐक, तू देऊन टाक त्याला, असं काहीसं आपलं होऊन जातं. आणि मोठ्यांनाही कॉम्प्रोमाइज करावं लागतं छोट्यांसाठी. तर रियान या बाबतीत तर खूप हट्टी आहे की प्रत्येक गोष्ट त्याला ईशानची हवी असते. तर आता मला इथं भाजीला तडका द्यायचा होता, म्हणजे फोडणी द्यायची होती. तर जिरं मो मोहरी आणि हळद मस्त अशी होऊ दिली मी, त्यामध्ये कढीपत्ता वगैरे पण टाकला. आणि जे काही मी आता बारीक करून घेतलं होतं मिक्सरमधून ऑलरेडी, त्याच्यात हिरवी मिरची होती, हिरव्या मिरचीचं मला ते बनायचं बनवायचं होतं, म्हणून त्यातच मी ते बारीक करून घेतलेले हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जे काही तुरीचे दाणे होते ते, अशी काही पेस्ट बनवली त्याने. ती छान अशी फ्राय झाल्यानंतर ना आपल्याला त्यात गरम पाणी ओतायचं होतं. मी साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं, तर ते मला ओतायचं होतं त्यामध्ये. तर असं काहीसं हे छान असं मस्त हे जे काय होतं ते छान असं फ्राय झाल्यानंतर ना मला गरम पाणी त्यामध्ये ओतून घेतलं मी. आणि छान अशी मंद आचेवरती ही भाजी मला होऊ द्यायची होती. तर ती साईडला ठेवूनच म्हटलं चला आता चपाती बनवून घ्यावी, कारण की जसं ईशान क्लासवरून येतो ना तर त्यानंतर ना भरपूर कामं करायला करायची असतात, जे की मुलांचा अभ्यास जो मेन असतो. आज ईशान रिवने दुपारी अभ्यास केला नव्हता, कारण की त्याला इतकं कलर खेळण्यात तो गुंग झाला की त्याला दुसरं काही सुचत नव्हतं, म्हणून त्याला खेळू दिलं आणि म्हटलं इव्हिनिंगला त्याचा थोडाफार स्टडी आहे ना तो घेऊन टाकल. पण रात्रीचं जेव्हा मी स्वयंपाकानंतर किंवा जेवणानंतर यांचा स्टडी घेते ना तेव्हा खूप हेक्टिक होऊन जातं, म्हणून एकाचा तरी आधी घेतला ना तर थोडंसं ईशानचंच घ्यायला मला बरं पडतं, नाहीतर मग यांनाच रियांच्या स्टडीमध्ये हेल्प करावी लागते. मला तर काही होत नाही, मला इशूचंच पाहावं लागतं, असं काहीसं असतं. तर आता म्हटलं चला चपाती बनवून घ्यावी. आत्ता मला इथंच व्हिडिओचा एंड करायचा होता, पण आणखीन एक छोटीशी क्लिप पण मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर रियान खेळत होता पिठासोबत आणि ती ना छान असं स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन असं काहीतरी बनवत होता तो आणि म्हणजे बोलत पण होता. मी चपाती करता करताच मी त्याला पाहिलं आणि म्हटलं वाव किती छान खेळतोय हा. तर तो मला मोमेंट कॅप्चर करायचा होता म्हणून मोबाईल स्टँडचा मी पटकन काढायला गेली आणि स्टँड खाली पडलं, तर ते तुटलं माझ्याकडनं. आणि मग ते मी त्याचा एक पार्ट जो होता तो मी व्यवस्थित बसवला, पण मला असं वाटलं की ते जे स्लायडिंगची पट्टी होती ना ती आणखीन एक तुटली, म्हणून मी तो आपण स्वयंपाक करतोय आणि मुलं मध्ये मध्ये येणार नाही असं होणारच नाही. मी चपाती लाटत होते तर रियानही माझ्याकडे आला आणि मला म्हणत होता, मम्मा मी डॅडाला सांगणार आहे की स्टँड वगैरे तू तोडलंस वगैरे असं तसं त्याचं सुरू होतं. इथं मध्ये त्याला घेतलं, थोडं त्याचं एंटरटेन केलं आणि नंतर म्हटलं आता रिऊ जा मला थोडी चपाती बनवू दे आणि मग आपलं झालंच आहे काम. तर त्याला पाहत पाहत थोडंसं त्याला घेतल्यावर ते त्यालाही बरं वाटतं की हां मम्मा मला घेते वगैरे. पण हे गॅस वगैरे जवळ ना मला घ्यायला त्याला बिलकुलही आवडत नाही, कारण की खूप रिस्की असतं, पडलं वगैरे हातातून सटकलं, गॅस सुरू असतात तिकडे आणि नकोच ती रिस्क, म्हणून त्याला मी थोडं समजावलं आणि सांगितलं की रिऊ तू तिकडे खेळत बस तोपर्यंत मी चपाती वगैरे बनवून घेते. ऑलमोस्ट चपाती बनवून झालं आणि रियान मला सापडत नव्हतं. मी रियानला आवाज देते तर तो इथं लपून बसलेला. खरं तर मी ही नंतर क्लिप शूट केली आहे, पण जेव्हा मी आली किचनमधून बाहेर आणि रियानला आवाज देते एकदम शांतता होती. तर हा मला काही सापडत नव्हता आणि आवाज पण देत नव्हता, डोर पण लॉक. मला वाटलं तो त्याच्या फ्रेंडकडे गेला खेळायला, पण असंही काही झालेलं नव्हतं. योगा मॅट अशी गोलगोल करून घेतली आणि त्याच्यामध्ये लपून बसल्यानंतर ईशानही क्लासवरून आला आणि त्याला मी सांगितलं की अरे असं झालं स्टँडचं, पण त्याने मला सांगितलं की मम्मा हे तुटलं नाही, याचं स्लायडिंग एकाच बाजूला आहे. आणि मग थोडंसं बरं वाटलं. आणि असा होता आमचा आजचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चलो बाय.